नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पानपोईचे झाले उद्घाटन. अहमदपूर शहरातील मेन रोडवर राधाकृष्ण सेवा केंद्राच्या समोर राधाकृष्ण कृषी सेवा केंद्राच्या वतीने आज दिनांक 2 एप्रिल रोजी पत्रकारांच्या उपस्थितीत संपादक बासित खान पठाण यांच्या हस्ते श्रीफळ फोडून तहानलेल्या नागरिकांना पाणी देऊन या पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी सय्यद सलीम, दैनिक लोकपत्रचे दिनकर मद्देवार, दैनिक संचारचे शिवाजीराव पाटील, लक्ष्मण हरणे ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. सध्या तीव्र उन्हाळा सुरू असून उन्हामुळे माणसाच्या अंगाची लाही लाही होत आहे. अहमदपूर शहरात शिवाजी चौक ते आझाद चौक या मेन रोडवर कुठेच सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. तसेच या मेन रोडवर फारसे हॉटेलही नाही. यामुळे माणसाला तहान लागल्यानंतर पाणी कुठे प्यावे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नसत आणि कुठेही पानपोई किंवा सार्वजनिक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळे आधीच तीव्र उन्हाच्या चटक्याने नागरिकांनी तहानलेल्या अवस्थेत त्यांची पाण्यासाठी तगमग होत असताना शिवाजी पाटील यांनी राधाकृष्ण कृषी सेवा केंद्राच्या वतीने थंड पाण्याचे जार पिण्यासाठी नागरिकांना उपलब्ध करून देऊन या पानपोईची सोय केलेली आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत असून तहानलेले नागरिक मात्र या पाणी पिऊन पाण्याच्या तृप्तीने त्यांना धन्यवाद देत आहेत. शिवाजी पाटील यांनी या रोडवरील ही अडचण लक्षात घेऊन ही पानपोई, तेही थंड पाण्याचे जार ठेवून एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावेत तेवढे कमीच आहेत.